बघा, एक कार ताशी 60 किलोमीटर प्रतितास वेगाने दिल्लीहून आग्र्याला जाते, तर येताना ती y kilometre प्रतितास वेगाने परत येते. जर कारचा पूर्ण प्रवासाचा वेग 48 किलोमीटर प्रति तास असेल तर y बराबर किती, असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र सरासरी वेग बराबर 2 xy भागीला x अधिक y. सूत्राचं निरूपण असं, x म्हणजे जातानाचा वेग, y म्हणजे परत येतानाचा वेग. ओके, लक्ष द्या, हे सूत्र परत इथं सरासरी वेग बराबर 2 xy भागीला x अधिक y. कारचा पूर्ण प्रवासाचा वेग 48 किलोमीटर प्रति तास आहे, म्हणजे कारचा सरासरी पूर्ण प्रवासाचा वेग जो दर्शवला 48 किलोमीटर प्रति तास, तो इथं मांडा बराबर 2. आता x म्हणजे काय, जातानीचा वेग जो इथं दर्शवलेला आहे 60 किलोमीटर प्रति तास. Y अर्थात परत येतानीचा वेग जो दर्शवला नाही, आपल्याला काढायचा, म्हणून y असेच. छेदस्थानी x, परत x म्हणजे काय, जातानीचा वेग, y काढायचा माहित नाही, y असेच. आता लेकरांनो, हे पद छेदस्थानी असलेले परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अर्थात 48 कडे जाताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर. समोर 2 गुणिला 60 गुणिला y. Okay, आता हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. 6 8 48, 4 6 चौक 24 आणि 4 28, अधिक चिन्ह 48 गुणिला y, 48 y बराबर हा गुणाकार 120 y.
आता लेकरांनो, 2880 असेच राहू द्या, 120 वाय कडे 48 वाय पाठवताना वजा स्वरूपात दाखवा. 2880 बराबर ही वजाबाकी 2 50 52 20 72 वाय. गणिताला इकडे घ्या, 2880 बराबर 72 वाय. लक्ष द्या, आता 2880 कडे येताना 72 भागीला स्वरूपात समोर वाय आणि हा भाग 40 न जातो म्हणजे 40 किलोमीटर प्रति तास म्हणजे वाय. प्रश्नामध्ये वाय बराबर किती अर्थात कारचा परत येतानीचा वेग किती असा प्रश्न. 40 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हाला देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.